Shiv Sena Navi Mumbai जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांचे खंदे समर्थक शिवसेना नवी मुंबई उपशहर प्रमुख व माजी नगरसेवक राजू पाटील यांचा वाढदिवस ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के व जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थितीत ऐरोली येथील प्रजापती प्यारेलाल हॉल येथे पार पडला. वाढदिवसानिमित्त सकाळी राजीव गांधी उद्यानात नागरिकांनी व विविध ग्रुपच्या वतीने राजू पाटील यांस वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम, ज्येष्ठ नागरिक सत्कार, बॅग, छत्री व टी शर्ट वाटप असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी राजू पाटील यांचे कुटुंबातील महिलांनी औक्षण केले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा केला गेला. यावेळी शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना बॅग, छत्री व टी शर्ट वाटप करण्यात आले. तसेच राजू पाटील यांची मुलगी हिने आपल्या वडिलांना वाढदिवसानिमित्त स्कूटी भेट दिली. ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी राजू पाटील यांची भेट घेऊन शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी नरेश म्हस्के यांनी मनोगत व्यक्त करताना राजू पाटील यांस भावी राजकीय व सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी युवासेना मुस्लिम बांधव यांनी खासदार नरेश म्हस्के यांचे स्वागत केले. या प्रसंगी दोन युवकांना वाढदिवसानिमित्त खासदारांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी स्थानिक महिला व पुरुषांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून राजू पाटील यांस शाल व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. तर दुसऱ्या दिवशी राजू पाटील यांनी आपल्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना टी शर्ट वाटप केले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you.
जे या विभागातील ज्येष्ठ नगरसेवक राजू पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवस आपला फक्त फ्लेक्स करता आणि जाहिरातीच्या फलकांकरता मर्यादित न ठेवता ज्येष्ठ नागरिक असतील, या विभागातील विविध समाजाची मंडळं असतील, त्यांच्यासाठी कार्यक्रम राबवून खऱ्या अर्थाने वाढदिवस साजरा राजू पाटील आणि त्यांचं सगळे मित्रमंडळ, त्यांचा मुलगा आहे चेतन आहे, युवासेना आहे, शिवसेना आहे, महिला आघाडी आहे, या ठिकाणी साजरा करताय. आपण पाहताय प्रचंड अशी गर्दी या कार्यक्रमाला, त्यांच्यावरचं प्रेम लोकांनी व्यक्त केलेलं आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूलमंत्र आम्हा शिवसैनिकांना दिला. त्याचं तंतोतंत पालन राजू पाटील आणि शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना होत आहे. त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आई भवानी चरणी प्रार्थना करतो त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होत. गणेशाचं आगमन झालेलं आहे, मंगलमय वातावरण आहे, त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत हेच गणरायाचरणी विनंती करतो. धन्यवाद.
आमचा खरं तर माझ्या मित्राचा वाढदिवस आहे आज. खरं तर माझ्या आवडत्या मित्राचा वाढदिवस आहे, सन्माननीय माजी नगरसेवक राजू पाटील आणि आमचे शिवसेनेचे धडाडीचे ऐरोलीचे उपशहर प्रमुख राजू पाटील म्हटल्यानंतर एक उत्साह लाथोरांपासून अगदी लहानांपर्यंत, महिलांपर्यंत, कारण माझा स्वभावच राजूचा असा आहे की नगरसेवक असो किंवा नसो, समाजसेवा आणि समाजकार्य हे करत राहायचं, लोकांच्या सुखापेक्षा दुःखात लवकर पोचायचं, हा राजू पाटीलचा एक कार्याचा एक मोठा भाग आहे आणि तो भाग तो लोकांना भावतो त्याचा, आणि म्हणून लोक त्या पाठीमागं उभं असतात. आपण पाहत असाल की दरवर्षी वाढदिवसाला सर्व लहान थोरं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण मंडळी असतील, सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित, अगदी हॉलमध्ये जागा पुरत नाही अशा प्रकारची लोक या ठिकाणी उपस्थित असतात. आज पण तुम्ही बघताय की वाढदिवस लोक वेगवेगळ्या प्रकारचे साजरे करत असतात, कारण गणपती गेल्यात म्हटलं तर लोकांना वेगळ्या वाढदिवसाची आशा असते, पण राजू पाटीलला मात्र ती गोष्ट बघितली नाही. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना, माझ्या वडील बांधवांना, त्यांना छत्रीचा पाऊस पडतोय, आता परत एकदा पाऊस चालू झालेला आहे, म्हणजे पावसाला छत्री कशी मिळेल किंवा देवदर्शनाला घेऊन जाताना त्यांना बॅग कशी देता येईल, त्याचा आज प्रयत्न त्यांनी चांगला केलेला आहे. आणि जी तरुण मुलं आहेत त्यांना टी शर्ट वाटप असेल, अशा विविध कार्यक्रम या ठिकाणी आज तुम्ही बघत असाल तर कार्यकर्त्यांनी त्यांना स्कूटी पण भेट दिला की दादा नाना राजू दादा आम्हाला तुम्ही सतत दिसला पाहिजे, जरी वय वाढत चाललंय, जरी चालायला जमलं नाही तरी तुम्ही स्कूटीवर पण आम्हाला रोज दिसला पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे. आणि त्यामुळं राजू पाटील हे भविष्यातलं कुणीतरी मी आता एक बॅनर बघितला, किंग मेकर, खरं आहे ती गोष्ट, राजू पाटील हा या प्रभागातला किंग मेकर आहे. जिथं राजू पाटील तिथं नगरसेवक, हा या भागाचा एक पॉईंट आहे आणि त्यामुळं भविष्यामध्ये राजू पाटील या भागाचं नेतृत्व करणार, निवडून येणार आणि त्याच्या ह्याच्याप्रमाणे चौगुले साहेबांच्या अत्यंत जवळचा कार्यकर्ता आवडता असल्यामुळे चौगुले साहेब नक्कीच त्याला चांगल्या ठिकाणी बसतील अशा मला आशा आहेत. आणि आमचे कुटुंब प्रमुख चौगुले साहेब आहेत, आणि आम्ही चौगुले साहेबांना यावर्षी आमदार करणार आहे. आम्ही कुणाचं ऐकणार नाही. आता चौगुले साहेब यावर्षी आमदार फिक्स आहेत आणि त्यामुळे चौगुले साहेबांचं आमचं पूर्ण कुटुंब जे ऐरोली मतदारसंघ हे सर्व कार्यकर्ते मिळून आज वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा मी तेच सांगतोय की आदरणीय चौगुले साहेब आमचे आमदार होतील आणि आमचा राजू पाटील देखील या विभागाचा नगरसेवक होईल, अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे खानदेश सन्मान प्रतिष्ठानचे आमचे वरिष्ठ सल्लागार, आमचे सहकारी आणि आमच्या मदतीला कंटिन्यू मदत करणारे आमचे खानदेश बांधव श्री राजू, माजी नगरसेवक राजू पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. राजू पाटील हे एकमेव व्यक्तिमत्व आहे जे सेक्टर 2, 3 या ठिकाणी भावी नगरसेवक या उद्देशाने आम्ही बघतो. त्यांना पुढील आयुष्याची आणि भावी नगर म्हणजे नगरसेवक होऊ ही आमची सर्वांची खानदेश बांधवांची लाख लाख हार्दिक शुभेच्छा आहेत वाढदिवसानिमित्त.
आज राजू पाटीलाचा आपण सकाळी आपलं तुम्हाला माहीत आहे की आपण राजीव गांधी गार्डनमध्ये जोरदार त्यांचं स्वागत केलं. आपण हास्यास क्लब ग्रुप, मानवता ग्रुप, तसेच योगा ग्रुप आणि असंख्य असे ग्रुप होते त्यांच्यातर्फे, शिवाय ऐरोली रहिवासी महासंघातर्फे त्यांना शुभेच्छा दिल्या. आता मगाशी तिथं मान्य विजय चौगुले साहेब, जे राजू पाटील जे कट्टर समर्थक विजय चौगुले साहेबांचे आहेत, आत्ताच सांगताना चौगुले साहेबांनी ज्या पद्धतीने भाषण केलं, मी तुझ्या छत्रात तुझ्या मागे छत्रछाया आमची आहे आणि पूर्ण खानदेश समाज, पूर्ण मित्रमंडळी त्यांच्यासोबत आहेत. त्यामुळे त्यांचं जे एखादी वागणं आहे, भले सामाजिक असो, राजकीय असो, कुठलंही असो, स्वतःहून एखादे कुठलंही संकट आलं तिथं पक्ष, जात पात कुठलाही भाव न ठेवता राजू पाटील ज्या पद्धतीने आतापर्यंत कार्य करत आहेत त्याप्रमाणे त्यांना एक कार्यसम्राट असं त्यांना एक नगरसेवकाचा, माजी नगरसेवक या पद्धतीने त्या सर्व लोकांच्या मनामधला आहे तो. त्यामुळे सर्वांना जाणता जीवता आणि सगळीकडे एकत्र हसत खेळत जगणारा असा एक प्राणी म्हणजे हा राजू पाटील आहे. त्याला कारण मनापासून आमच्या ऐरोली रहिवासी महासंघातर्फे, आमच्या शिवसेनाच्या सर्व माननीय विजय चौगुले साहेबांतर्फे आणि सर्व शिवसैनिकांचे जे नगरसेवक त्यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घ आयुष्य देव, त्यांना त्याच्या मनोकामना पूर्ण होत ही आमच्या पूर्ण मित्रमंडळातर्फे, मानवता ग्रुप, योगा ग्रुपतर्फे, खानदेश मित्रमंडळातर्फे आणि माझ्या नाईक परिवारातर्फे त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य देव, त्यांच्या यश लावो, भरभराटी हो, हीच आमचे पूर्ण मित्रपरिवारांतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आनंद वाटतो आमच्या मातीचा माणूस हा पुढे जाताना. या बाबतीत मला असं म्हणावंसं वाटतं की उत्तर महाराष्ट्रातील सातपुडा पर्वतातला आमचा हा खानदेशचा वाघ आणि ह्या नवी मुंबईमध्ये समाजकारणातल्या अग्निकुंडातली आग म्हणजे आमचा सन्माननीय राजूदादा पाटील, आमचा राजू पाटील, आपला राजू पाटील, सगळ्यांना हवा असा वाटणारा राजू पाटील. जर पाहिलं तर सर्व पक्षाची लोकमंडळी इथे आलेली आहेत. आम्ही वेगळ्या पक्षाचे जरी असलो तरी ह्या माणसाने अशा स्वभावाची जादू आहे की सर्व पक्षाची माणसं त्याच्याबरोबर आहे, असं त्याची सत्कर्म आहेत. आणि आमचा खानदेशचा मातीतला म्हणून आम्हाला अभिमान वाटतो की आमचा मातीतला माणूस पुढे जातोय. तर आमच्या खानदेश सन्मान प्रतिष्ठानची सर्व मंडळी या अशा समाजकारणातल्या वाघाला आम्ही हजार तोफांची, लाखो तोफांची शुभेच्छा देतोय. आणि राजूभाई आगे बढो, हम चांगल्या कामासाठी निश्चितच आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
साथ है.
आणि या ठिकाणी फार सिंहाचा वाटा आहे. या नवी मुंबईमध्ये एक वेगळी डरकाळी खानदेश सन्मान प्रतिष्ठानचे, याचा सिंहाचा वाटा म्हणजे आमचा वाघ म्हणजे राजू पाटील. मला वाटतं आमचे समस्त पदाधिकारी आहेत, सन्मान्य माळीसाहेब हे आमचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या भावना सुद्धा इथे व्यक्त झाल्या पाहिजेत.